अरे गोदरा, अरे काय रे, काय चाललंय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावचा आजचा आपला हा दुसरा व्हिडिओ आहे आणि आज आपण चाललो लावणीला. अरे बघा सगळे मस्त तयार झालेत, लावणीला जातोय. आजचा आहे ना लावणीचा आमचा शेवटचा दिवस आहे, मालवणी आहे म्हणजे लावणीचा शेवटचा दिवस. आणि आज आहे ना धमाल तर आम्ही करणारच आहोत आणि त्याचबरोबर आज असा चिकनचं जेवणसुद्धा असणार आहे. आणि याची मजा काय असते माहिती आहे आमच्या लावणीला, कारण आमच्याकडे कसं आहे ट्रॅक्टर एक असल्या कारणाने ना पूर्ण जे वाडीतली लोकं आहेत ती एकत्र येऊन ही लावणी लावतात. त्याच्यामुळे आजचा हा शेवटच्या दिवशीचा जेवणाचा सुद्धा कार्यक्रम असतो. तर ह्या व्हिडिओमध्ये खूप धमाल मस्ती येणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सकाळपासून एक शेत लावून झालेलं आहे, दुसऱ्या शेताची चिखल करून झाले आणि मूठ टाकायचं काम चाललं आहे. आता हे पण लावायला घ्यायचं आहे. अजून महिला वर्ग येण्याच्या बाकी आहेत. काम वगैरे सगळं घरचं आटपून न्यारी घेऊन म्हणजे सकाळची आपली नाश्ता घेऊन मग ते लोक येणार शेतावरती. आजचा हा शेवटचा दिवस असल्यामुळे ना खूप धमाल येणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मासे पकडतायत. अरे भेटला की नाही? हवा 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 हवा.
आहे का?
हा बारीक आहे रे, छोटा आहे.
मोठा मोठा आणू कोण जाणार नाही?
हा तिसरा गावला या शेतात, तिसरा ना, सहावा सातवा आहे. हे बघा आपल्या मुलांचा, वाडीतल्या मुलांनी पण लावायला घेतलंय. आता 9:15 वाजलेत. हे बघा इकडे आहे ना आता न्यारीची, हे न्यारीसुद्धा घेऊन आलेत. त्या हळूहळू अशा आपल्या वाडीतली महिला घरची कामं सगळे आटपून आहेत ना, आता न्यारी घेऊन येणार शेतावरती.
काय रे काय रे?
सुटला परत.
भेटला मला. हा घ्या पिशवी. मी पहिल्यांदा मासा पकडला शेतामध्ये लावणी करताना, आता मा दिसतच नव्हतं. पाऊस आला, पाऊस आला. तेव्हा शेतामध्ये घोणस. हा तर आता आहे ना भाकरी खायची वेळ झाली न्यारीची. तर आता मस्त या रानामध्ये बसून आहे ना, बांधावरती बसून शेताच्या न्यारी करूया. बांधावरती बसून न्यारी करायची काय मजा वेगळीच आहे. तर पाऊस होता, आता पाऊस जरा थांबलाय. हे बघा, बरोबर भाकरी करायला त्यामुळे पाऊस येतो. काल पण भाकरी करायला त्यामुळे पाऊस आला. काय भाजी काय काय भाजी
काय भारी काय
समजलं ना?
हा बाबाचा साथ, बाबा साथ आपण खायचा.
नुसतं तरी खायचा. मगाशी पारस ट्रॅक्टर चालवत होता, आता साहिलने घेतला ट्रॅक्टर चालवायला. कृतिक पण ट्रॅक्टर चालवतो. तिकडे नागेश आहे, नागेश पण ट्रॅक्टर चालवतो. त्या मुलांना हौस आहे शेतीची. इतर दिवशी शाळेत असतात, रविवार मिळतो, रविवारी आवर्जून शेतामध्ये येतात, शेतीची कामं करतात आणि हौशीने कामं करतात. तर इकडे चिखल करून झाला आहे, तिकडे दाढ काढायला सुद्धा बसलेत. दाढ काढून मग इकडे लावणी लावायला घेतील. तिकडे शिवराम दादा आता खत टाकतोय शेतामध्ये. हे गप्पा गाणी होते, गाणी म्हणा.
अहो नाता चला आईच्या गावाला, अहो नाता चला आईच्या गावाला.
कुठं
माझ्या आईचे नागर आहे गुलजार, माझ्या आईचे नागर आहे गुलजार.
तर मंडळी आता आम्ही आहे ना चाललो आहे घराकडे, कारण दुपारच्या जेवणाची तयारी करायची आहे, चिकन वगैरे बारीक करायचं आहे. तर 4-5 मुलं वाडीतली, तर आम्ही चाललो आहे चिकन वगैरे बारीक करायला आणि जेवणाची पूर्ण तयारीसुद्धा करायची आहे. तर जाऊ, चिकन वगैरे बारीक करू, जेवणाची तयारी करू आणि मग परत आपण लावणी लावायला खाली यायचं आहे. तर मसाल्याची तयारी चालली आहे, खोबरं किसतायत, कांदा कापतायत आणि तिकडे वहिनी बसले खोबरं भाजायला, मसाला भाजून घ्यायला. तर मंडळी आहे ना जेवणाची सर्व तयारी झालेली आहे. मी परत शेतावर चाललो आहे. लावणी बघूया आता किती बाकी राहिले आणि मग जेवायला सगळे वरती एकत्रच येतील. सो तेव्हा मग येऊन मस्त जेवणाचा बेत आहे तो जेवण होईल आणि मग परत आपली लावणी चालू. तर आपण जेव्हा वरती गेलो होतो ना तेव्हा तिकडे त्या शेतामध्ये आहे ना आपण चिखल करून गेलो होतो आणि हे दाढ काढत होते. तर दाढ काढून झाले, ते शेत लावून झालं, त्याच्या खालचं दुसरं पण एक शेत आहे ते पण झालं. आणि आता इकडे आहे ना चिखल करतोय श्रुतिक, ते लावायला घेणार आणि ते लावून मग जेवायला जायचं. तर मंडळी आहेत ना दुपारचे 2, 2:15 वाजलेत. तर मी आता घरी आलो आहे जेवायला. सर्व जे शेत होतं ते लावूनसुद्धा झालेलं आहे, वातावरण पण मस्त झालेलं आहे. आज मालवणी आहे, तर मालवणीचं चिकनचं जेवण आहे, तर मस्त जेवणावरती आता ताव मारूया.
पावसाने बघा काय जोर धरलाय, खूप काळोख केलाय पावसाने. आणि बघा पोरं आहेत ना, वाडीतली मुलं बघा सगळे आता भिजतायत, मजा करतायत. तर आज झाला आता संपत आलंय. हे बघा सगळे भिजतायत. तिकडची डाळ पण काढत होते, डाळ पण काढून झाले. हा ओके, हा ही दोस्ती तुटणार नाही. हा तो बघ त्याला बघ काय झालंय. अरे भिजवला का? अरे कोण रे हा? अरे काय रे, काय चाललंय? ते बघा पोराची बघा वाळामध्ये बघा कशी मजा चालली ते. आता घरी चाललेत, त्याच्यामुळे जरा इथे आंघोळ करून चाललेत घरी. हे चला ए! तुमची लावणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.